शाबास ज्ञानेश्वर भाऊ, तुला आता खोलून का जाऊ?
काय
खडवडला होता त्याला मातीत मिळून टाकला आणि एका ऋषीने अख्खा समुद्र गिळून टाकला.
वय वय
का सांगितलं कर्माचे गोटे?
बापरे.
बेलाले बेलन परसाले फुले लावलं म्हणजे झालं का ग?
नाही.
का या ठिकाणी बसलेले लोक सगळे ज्ञानीवंत आहे.
वय ना.
दोन गाणे आले आणि आम्ही शाहीर झालो असं नाही.
वय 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 नाही.
आध्यात्मिक माझं गाणं होतं.
वय ना.
एका राजाने महाल बांधला जाण्या जाण्याचा आणि दोनच खिडक्या एकाच रस्ता ठेवला येण्या जाण्याचा.
वय
का सांगितलास?
काय
वा गावा, बरी आहे तुझी शायरी. कळला नाही शाहीर तुले माझ्या गाण्याचा अर्थ.
अर्थ
हो ज्ञानेश्वरजी, कळला नाही तुला माझ्या गाण्याचा अर्थ.
वय ना.
आणि याच ठिकाणी लावतो तुझ्याशी एका लाखाची शर्त.
काय लेवा
सुरताल आहे तुमचा खास, पण तुम्ही गेल्यावर तर
वय ना.
आणि दुसऱ्याच फेरामध्ये ज्ञानेश्वर शाहीर तू कायले कुरकुर करत. नाही, आपल्या गाण्याचं उत्तर तू देऊन टाक.
वय
म्हणजे ठेका घेतला आहे ना गामी ना, आपल्या तुला उत्तर सांगून देतो.
वय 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 ना.
नाही नाही, आपल्या गाण्याचं मी तुला उत्तर सांगून देतो.
वय
आणि तू मास्तर झाला, प्रश्नावर प्रश्न, प्रश्नावर प्रश्न, प्रश्नावर प्रश्न टाकून राहिला.
वय
वा रे वा, बरं आहे तुमचं काम, चांगला आहे ना धिंगाणा.
वय ना. वय वय वय.
चुकविण्याचा केला प्रयत्न, पण खरा मार्ग मी चुकणार नाही.
नाही.
तू किती जरी आवाज टाकलास का नाही, मावर दबका किती टाकलास, पण हा मारुती शाहीर होय, त्या दबक्याला भेणार नाही, लक्षात ठेव.
मारुती ओ मारुती. वय ना.
अशी कुचकून देईन हिरोती तर पुरी लाल करून टाकीन ज्ञानेश्वर. चुकविण्याचा केला प्रयत्न, पण खरा मी मार्ग चुकणार नाही.
वय
आणि शिष्य मी त्रिगुणाचा ऐऱ्या गैऱ्याला झुकणार नाही.
नाही.
दम ठेवतो गाण्यामध्ये, दम ठेवतो वजन, वजन ठेवतो शहरामध्ये, तेव्हा शायरी करतो.
वय ना.
या लोकाले चुत्या बनव, तू मले चुत्या बनवू नको.
नाही.
वा रे वा. असं का म्हणते नवऱ्याची माय कोण झाली म्हणते?
कोण झाली म्हणते?
कोण झाली म्हणते?
ऐकून घे ना का.
हा, सांगा.
संत तुकाराम महाराज म्हणतात आपल्या अभंगात, ऐकून घे चांगले कान खोल.
आ?
संत तुकाराम महाराज म्हणतात आपल्या अभंगात
आ?
हा.
तुका म्हणे शोधून पाय बायको नवऱ्याची माय.
बाई ना.
याच अभंगात तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे. वा रे वा. लग्नाच्या मंडपात नवरा नवरीवर पूर्ण आला.
नाही.
लग्नाच्या मंडपात नवरा नवरीवर परणू आला आणि डोईवर अक्षता पडल्यावर तोच बायकोचा नवरा झाला.
झाला के माय बायकोचा नवरा.
या प्रश्नाचं प्रतिउत्तर देतो शेरामध्ये, असं तसं नाही देत.
हा. नाही.
प्रश्नाचं उत्तर अरे ते शेरामध्ये देतो, गाण्यामध्ये देतो, ते शायरी करतो.
बाई ना. बाई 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 बाई.
असा कसा ज्ञानेश्वर शाहीराला आज भलताच विचाराला.
आ? बाई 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 बाई.
असा कसा ज्ञानेश्वर शाहीराला आज भलताच विचाराला आणि याच यालेच समजत नाही बायकोचा माणूस नवरा कसा झाला.
आला.
बाई ना.
ऐक आता गाणं काय म्हणते माझं.
काय म्हणते सांगा ना गो.
माळ्याच्या माळ्यामध्ये कोण ग उभी, माळ्याच्या माळ्यामध्ये कोण ग उभी, राखण करते मी रावजी रावजी हात नका लावजी पाहिल कोणीतरी, आणि रावजी हात नका लावजी पाहिल कोणीतरी. एकटाच होता तो शक्तिशाली, मग कुणाशी भेटही झाली. ब्रह्मचार्याला आणि पुत्र कसा हा झाला सांगा शाहीरा. ब्रह्मचार्याला पुत्र कसा हा झाला सांगा शाहीरा.
एकटाच होता तो शक्तिशाली, मग कुणाशी भेटही झाली. ब्रह्मचार्याला पुत्र कसा हा झाला सांगा शाहीरा. ब्रह्मचार्याला पुत्र कसा हा झाला सांगा शाहीरा. खुद को समझता है ये बड़ा ज्ञानी, नाम है इसका ज्ञानेश्वर. ये खुद को समझता है बड़ा ज्ञानी. अरे आज भरी महफिल में आज पिलाऊंगा तुझे ज्ञान का पानी. पिला पिला के नहीं मारूंगा तो ध्यान में रखना, मेरा नाम है मारुति.
मारुती.
ओ ज्ञानेश्वर,
आ
हम जीतने को बैठे हैं, दाव कभी हारते नहीं.
नहीं हारते,
हम जीतने को बैठे हैं, अरे दाव कभी हारते नहीं, और तेरे जैसी फोकनार हम यहाँ कभी मारते नहीं.
नहीं.
नहीं मारते.
कोणाची ती बहीण होती, काय होत तिचं गाव हो? कोणाची ती बहीण होती, कोणतं होत तिचं गाव हो? कशी झाली तिला गर्भधारणा, काय होत तिचं नाव हो? कोणाची ती बहीण होती, कोणतं होत तिचं गाव, आणि कशी झाली तिला गर्भधारणा, काय होत तिचं नाव?
वही ना, वही ना,
समोरच्या फेरामध्ये तुका सांगते. इकडं शास्त्र पुराण म्हणते, शास्त्र म्हणते, पुराण म्हणते, वेद म्हणते, ब्रह्मचारी हनुमानजी होता,
वही वही ना, वही ना,
बाल ब्रह्मचारी होता.
वही वही.
आणि इकडं शास्त्र पुराण वेद म्हणते त्या ब्रह्मचार्याला पुत्र झाला.
मा कोणापासून असं
आणि कोणापासून झाला सांगतो समोरच्या फेऱ्यामध्ये. हाथों में तेरे ताकत है तो दूध का नारियल फोड़ दे.
फोड़ दे.
शाहीर ज्ञानेश्वर जी,
वही.
हाथों में तेरे ताकत है, अरे दूध का नारियल तो फोड़ दे.
हाँ.
अरे लफ्जों का मतलब ना समझे तो शायरी करना छोड़ दे.
छोड़ दे.
शंकरजी वंजारी साहेब तीन खेळवाले यांच्याकडनं शंभर रुपयाची भेट आली. पार्टीकडून शतशः प्रणाम, धन्यवाद, लाख लाख शुक्रिया. त्याचप्रमाणे गणेशजी तलवे मोहदावाले तुर्रा पार्टी यांच्याकडनं सुद्धा शंभर रुपयाची भेट आली. पार्टीकडून शतशः धन्यवाद, लाख लाख शुक्रिया.
हा, तसेच वामनजी कुटे यांच्याकडून आम्ही आमच्या पार्टीला एकशे एकावन्न रुपये पारितोषिक मिळाला. त्यांच्या मनापासून धन्यवाद, लाख लाख शुक्रिया.
तवा गरम हो गया होगा तो रोटी अपनी सेक लेना.
हाँ, देख लेना.
ओ ज्ञानेश्वर भाऊ, आता तू मी तुला मी का खोलून जाऊ?
काय?
तवा गरम हो गया होगा तो रोटी अपनी सेक लेना.
वही वही देख लेना.
और तू लड़ा होगा हजारों से, तू लड़ा होगा हजारों से, लेकिन आज तू मेरा जलवा देख ले.
हाँ, ऐसा देख लेना.
कोणाची ती बहीण होती, कोणतं होत तिचं गाव हो, कशी झाली तिला गर्भधारणा, काय होत तिचं नाव हो, काय होत तिचं नाव हो, काय होत तिचं नाव हो. अंगाला मग लागलं ना अंग, तिच्या अंगाला अंग लागलं नाही ज्ञानेश्वरजी, अंगाला मग लागलं ना अंग, स्वप्न तिचं हे झालं भंग. ब्रह्मचार्याला पुत्र कसा हा झाला सांगा शाहिरा, ब्रह्मचार्याला पुत्र कसा हा झाला शाहीर. अंदाज होता तो शक्तिशाली, कुठे तिच्याशी भेटही झाली. ब्रह्मचार्याला पुत्र कसा हा झाला सांगा शाहीरा. ब्रह्मचार्याला पुत्र कसा झाला सांगा शाहीरा. मला माहित आहे तुम्ही का सांगणार.
का हो?
हनुमानजीचा घाम पडला, तो घाम गिळला आणि त्याचा मगर ध्वज झाला हे तुम्ही सांगणार आहे.
आ, गिळला.
पण शाहीर हा त्याचा उत्तर नाही, लक्षात ठेवा.
वय ना.
हा, ऐका मी काय म्हणतो. हो ज्ञानेश्वरजी,
वय वय.
येत नसन तुम्हाला तर उदार उष्ण मागा.
आ? मागा.
येत नसन तुले तर उदार उष्ण माग, आणि नसलाच ताणू नको, ती पुरणार नाही टांग.
आ? मा. आ.
हा मारुती शाहीर वय, लक्षात ठेव.
टा. अच्छा.
गाणं असं गाव
आ.
का लोक जागच्या जागी नाचले पाहिजे.
नाचले पाहिजे,
या लोकाला गाण्याचा भाव समजला पाहिजे.
समजला पाहिजे.
याले म्हणते गाणं
गाणं.
नाही. कोटच्या कोट लावलं तर गाणं होते का गा?
नाही.
येलाले बेलाले परसाले फुला होते का गा?
फुला. नाही.
असं गाणं गाव ना का
वय वय.
झोपलेले ताकद तशी शायरी कसूर कर, मैं भी तेरे को मानूंगा.
वय ना. वर. वय ना.
असं कसं हे तुम्हीच सांगा, विपरीत कसं घडला हो. असं कसं हे तुम्हीच सांगा, विपरीत कसा घडला हो. पती समजून कोण्या नारीनं हे पाऊल वाकडं पडलं हो, पाऊल वाकडं पडलं हो. असं कसं तुम्हीच सांगा आणि विपरीत कसं हे घडलं
आ क्या बात है?
आणि कोण्या नारीच बघा हे पाऊल वाकडं पडलं.
वही ना, क्या बात है?
असं कसं हे तुम्हीच सांगा, विपरीत कसं हे घडलं हो. कोण्या नारीच बघा आता पाऊल वाकडं पडलं हो. पाऊल वाकडं पडलं हो, पाऊल वाकडं. कसे हातून सुटले हे सूत्र,
My my my
मने होय हा तुमचाच पुत्र.
हो कोणाला म्हणे असं मग असं
कोणाले म्हणे? त्या हनुमानजीले म्हणे. ती बाई कसे हातून सुटले हे सूत्र आणि मने हा हाय तुमचा हा पुत्र.
वय वय असं
हनुमानजीले मोठा विचार आला.
वय वय
हा? कसे हातून सुटले हे सूत्र, मने होय हा तुमचा हा पुत्र.
वय ना असं
ब्रह्मचार्याला, या ब्रह्मचार्याला पुत्र कसा हा झाला सांगा शाहीरा. ब्रह्मचार्याला पुत्र कसा झाला सांगा शाहीरा. पुत्र कसा झाला सांगा शाहीरा. एकटाच होता तो शक्तिशाली, कुठे तिच्याशी भेटही झाली.
वय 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 ना
ब्रह्मचार्याला पुत्र कसा हा झाला सांगा शाहीरा.
आ
ब्रह्मचार्याला पुत्र कसा हा झाला सांगा शाहीरा. ओ ज्ञानेश्वर शाहीर, तू कितने ही गहराई में जाएगा तुझे कुछ नहीं मिलने वाला है.
वय आ नहीं मिलने वाला।
तू कितने ही गहराई में जाएगा तुझे कुछ नहीं मिलने वाला है. ये मजबूत है त्रिगुण का निशान का पहिया, अरे तुझसे हिलने वाला नहीं है.
वही वही नहीं है।
वो कब रखता हूं बेटा, समोरच्या फेरामध्ये अशी खसून सरांनी शायरी झाली पाहिजे.
वय
हा?
भेव लागते का तुला? नाही भेव लागून राहिला का तुला? भेव नको.
होय ना.
हा मारुती शाहीर तुला काहीच करणार नाही.
वय.
मी सेफ्टी घरी काढून ठेवली आहे.
ठेवली आहे.
हा, मी त्याच्यासाठी काढून ठेवली कारण तू मागा भेला होता घोल कैरीमध्ये.
आरमारी ठेवली आहे.
आता भेऊ नको, ताकदी ताकदीनं बिलकुल शायरी कर.
वय वय.
मी इथं स्टेजवरती मरून गेलो तरी चालेल, पण तमाशा जरा जमाना फमाना जमाना कर.
चालेल.
हो ज्ञानेश्वर शाहीर, हाथ पाव काट डालूंगा तेरे कलम के तलवार से.
तलवार से.
हाथ पाव काट डालूंगा बेटा तेरे कलम के तलवार से.
हाँ.
अबे मर जाएगा तू यहाँ मेरे एक ही वार से.
वार से.
ऐसा वार करूंगा बेटा तो तू ध्यान में रखेगा.
वय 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 वय.
वो शायरी करता हूं मैं. हाँ? चव्हाणी छाप शायरी नाही माझी.
नाही.
म्हणून शाहीर मारुती से जो भी लेता है पंगा, मां कसम उसको जिंदा छोड़ता नहीं, कर देता है पूरा
पंगा. नंगा.
ज्या जागेवर पाणी लागते तिथेच विहीर खोदा हो, तिथेच विहीर खोदा हो, तिथेच विहीर खोदा हो. ज्या जागेवर पाणी लागते तिथेच विहीर खोदा हो, विहीर खोदा हो, तिथेच विहीर खोदा हो. गुरु सूर्यभान बोले मारुती, तुम्ही शास्त्र पुराण शोधा हो, शास्त्र पुराण शोधा हो, शास्त्र पुराण शोधा हो. ज्या जागेवर पाणी लागते तिथेच वीर तुम्ही खोदा. गुरु सूर्यभान बोले शाहीर मारुती, आज तुम्ही शास्त्र पुराण शोधा. सूर्य जेव्हा तापे तर नदी नाले आटे, सूर्य जेव्हा तापे तर नदी नाले आटे. शाहीर मारुतीशी दुय्यम घेताना चांगल्या चांगल्याची.
ज्या जागेवर पाणी लागते तिथेच वीर खोदा हो. गुरु सूर्यभान शाहीर मारुती मनशास्त्र पुराण शोधा हो. केव्हा झाला तिचा समागम? त्या बाईचा समागम केव्हा झाला? हनुमानजी सोबत. सांगतो समोरच्या फेरामध्ये. मानूंगा बेटा तेरे को भी. देखता हो आगे आगे होता है क्या. अरे जी, पाहतो ना तू आता शायरी कशी आहे तर कसा राहतो चार वर्ष.
कशी?
केव्हा झाला तिचा समागम? ते उत्तर जर असल दम, त्यामध्ये दम आहे ना, तर त्याचं तू उत्तर गाण्यामध्ये.
अहो देती.
तुला इथंच गुरु करतो ना ना तुला इथंच गुरु करतो.
ओके.
वो दम रखता हूं मैं शायरी में.
नाही ना.
फुकटची शायरी करत नाही.
नाही.
छाप माझी शायरी ना, लक्षात ठेव. केव्हा झाला तिचा समागम? ते उत्तर जर असल दम, ब्रह्मचार्याला पुत्र कसा हा झाला सांगा शाहिरा. ब्रह्मचार्याला पुत्र कसा हा झाला सांगा शाहिरा. शाहिरा, शाहिरा, शाहिरा.